पहिल्यांदा गोष्ट म्हणजे ही आमचे ब बंधू, त्यांनी केरॉनचं प्रोडक्ट वापरलं, आम्ही वापरलेलं नाही.
अच्छा अच्छा.
हां, आमच्या हळदीसाठी आम्ही वापरलं नव्हतं.
हां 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 अच्छा.
तर इथं वापरल्यानंतर आणि आम्ही न वापरल्यानंतर जो काही फरक दिसला तो जमीन आसमानचा फरक दिसला आम्हाला हळदीवरती.
ओके.
लक्षात आलं का?
हं.
हळदीची क्वालिटी, हळद मोडून बघितलं तर हळदीमध्ये असणारं कुरकुमेंटचं प्रमाण हे आमच्यापेक्षा जास्त आहे असं जाणवलं मला इथं.
अच्छा अच्छा. निमेटोड पण झाला नाही, करपा पण नाही लागला आणि उत्पादनात भरघोस वाढ झालेली आहे. त्यांचं नऊ ते दहा डम्पिंग हळद निघत होते आणि आज आपल्या ह्या ठिकाणी चौदा डम्पिंग हळद निघालेल्या आहे. चार डम्पिंग जर एक्स्ट्रा बघितलं तर एका डम्पिंगमध्ये तीन क्विंटल हळद असते. चार तीन करून बारा, म्हणजे बारा क्विंटल हळद आज आपण या ठिकाणी जास्त झालेले आपण पाहतोय. आणि ते शेतकरी मंडळी नमस्कार. आज आपण सांगली जिल्ह्यातल्या आष्टा या गावामध्ये आलेलो आहे. राहुल सरांच्या हळद पिकामध्ये जे आम्ही सुरुवातीला एक व्हिडिओ केलेला होता हळदीचा, तर आता ते हार्वेस्टिंग झालेलं आहे. हळद पाहू शकता पाठीमागं सगळं हार्वेस्टिंग करून हळद वाळण्यासाठी घातलेले आहे. तर आज आपण साहेबांना भेटायला आलेलो आहे, तर पाहूया का हळदीचं उत्पादन समाधानकारक निघालंय का नाही ते. तर नमस्कार मित्रांनो, मी sandip karande आणि मी केरन टेक्नॉलॉजीला रिप्रेझेंट करतोय. राहुल सर नमस्कार,
नमस्कार.
काय अनुभव आला तुम्हाला?
हळद आमची सुरुवातीला म्हणजे दोन चार वर्षापूर्वी निघत होती अकरा नऊ दहा डम्पिंग.
हां
karyon टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरून आळवणी फवारणी करून आत्ता आमची ड हळद ही चौदा डम्पिंग हळद निघालेली आहे.
अच्छा.
समाधानकारक उत्पन्न मिळालेलं आहे.
सुरुवातीला किती निघत होती एक एकरामध्ये?
एक एकरामध्ये आमची नऊ दहा नऊ दहा ॲव्हरेज होतं डम्पिंगचं, डम्पिंग निघत होती.
नऊ ते दहा डम्पिंग निघत होती आणि आता त्याच क्षेत्रामध्ये
हां, त्या क्षेत्रामध्ये एक एकरमध्येच जवळजवळ चौदा डम्पिंग हळद निघालेली आहे.
अच्छा
केरॉनची फवारणी आळवणी घेतली आपण.
हम्म चौदा.
सावंत साहेबांनी आम्हाला कन्सर्न केलेलं आहे.
ठीक आहे, जेणेकरून एक्केचाळीस बेचाळीस क्विंटल पर्यंत हळद सहज निघेल.
हो, सहज सहज सहज.
तर भरपूरच बदल झाला.
हो बरोबर बरोबर.
जमिनीमध्ये आपण काम केलेलं होतं जमिनीवरती, तर जमिनीत बदल होऊन उत्पादनात भरघोस वाढ झालेली आहे.
हो बरोबर बरोबर
आता आपल्याबरोबर आपल्या गावचे सर्व प्रगतशील शेतकरी आपला प्लॉट बघण्यासाठी इथं आलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊया.
बरोबर.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर आपलं नाव सांगा की.
दादासो सावळवाडे, ते आमचा चुलत भाऊच आहे राहुल.
अच्छा. हा
मग त्याने ते के केरॉन कंपनीचं ते वापरलं आहे.
केरॉन
हा
आता हे आहेत माझ्या हातात ते हळकुंड.
हा
ही हळकुंडला गुले असं मी हळकुंड कुठं बघितलेलं नाही. आता इतर ठिकाणी बघतोय ही चपटा असते हळकुंड, ही गुलई आहे हळकुंडला, म्हणजे वजनदार हळकुंड आहे, वजन आहे वजन आहे ह्याला.
अच्छा. गोल आहे. हा, वजन आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ते इथं होतोच मी पहिल्यापासून हळद लावलीपासून एकी काट्याला मूळ कुजव्या किंवा निमोटोडचं प्रमाण त्यात अजिबात नव्हतं.
हा नव्हतं. आती पाऊस झालेला, आती पावसात हा
नव्हतं, अति पाऊस चालतो. करप्याचं पण प्र- प्रमाण कमी होतं. आम्ही निमोटेड काही नव्हतंच त्यात अजिबात, म्हणजे एक घंटा घंटा चांगला होता, अजिबात मूळ कुजव्या लागलेला नव्हता त्याला, लाग लागला नव्हता.
हा लागला नव्हता.
एवढा पाऊस पीक बघून समाधान वाटते.
समाधान वाटतंय का पीक बघून हे? अच्छा. हा, अजून एक साहेब आहेत आपल्या बरोबर. साहेब नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, सचिन सावळवाडे.
अच्छा, काय वाटतंय तुम्हाला हे उत्पादनात भरघोस वाढ झाल्या, अति पाऊस झालेला होता, करपा आलेला होता हळदीवरती आणि त्यानंतर सावंत साहेबांनी इथं सगळं मार्गदर्शन केलं आणि आज आपल्या पुढं एंड रिझल्ट उभा आहे.
हां हां,
तर हे हार्वेस्टिंग झाल्यानंतर आता हळद वाळत वाळत आपण ठेवलेले आहे आणि हे समाधानकारक पीक बघून तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. हं. तर पहिल्यांदा गोष्ट म्हणजे हे आमचे ब बंधू, त्यांनी केरॉनचं प्रोडक्ट वापरलं, आम्ही वापरलेलं नाही.
अच्छा अच्छा
हां, आमच्या हळदीसाठी आम्ही वापरलं नव्हतं.
हा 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 अच्छा ओके हं.
तर इथं वापरल्यानंतर आणि आम्ही न वापरल्यानंतर जो काही फरक दिसला तो जमीन आसमानचा फरक दिसला आम्हाला हळदीवरती. लक्षात आलं का? हळदीची क्वालिटी, हळद मोडून बघितलं तर हळदीमध्ये असणारं कुरकुमेंटचं प्रमाण हे आमच्यापेक्षा जास्त आहे असं जाणवलं मला इथं.
अच्छा अच्छा, म्हणजे हे डोळ्याने दिसणारा फरक आहे तुम्हाला दिसलेला आहे.
त्यामुळं अतिशय फरक आहे.
मला एखादा हडकून दाखवा की त्यातलं गोल रीतीनं कसं हे झालेलं.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कुरकुमेंटचं प्रमाण बघितलं
हा
दोन्ही दोन्ही दाखवते.
तर अतिशय अतिशय चांगलं आहे,
ओके, एकदम भरगच्च हळद भरलेले आहे.
एकदम भरलेले आहे,
वाजवून दाखवता का मला असं कसं कडक असे वाळलेले आणि वजनाला कसे वाटत्या?
कडक वजनाला हळद चांगली आहे,
वजनाला पण हळद चांगले आहे.
असं पूर्णपणे वाळलेली हळद आणि वजनाला पण चांगली हळद आहे.
अच्छा, आता तुम्ही तरी स्वतः अनुभव घेतलेलाच आहे, डोळ्यानं दिसणारा फरक तुम्हाला दिसून आलेलाच आहे.
होय, बरोबर आहे.
तर असं जबरदस्त फरक आपणाला या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि याचे व्हिडिओ तर सुरुवातीला आपण केलेले आहेतच, हळद कशा रीतीने होते ते. तर राहुल सर, तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधान आहे, समाधान समाधान.
समाधानी आहे. एवढा अति पाऊस झाला, त्याच्यानंतर करपा पडला, मूळ कुजवा होण्याची भीती होती, निमॅटोड होण्याची भीती होती, त्यातनं देखील हा आपला प्लॉट चांगला होऊन हे विक्रमी उत्पादन तुम्हाला हा
हो, बरोबर बरोबर. चांगला चांगला. आमच्या बऱ्याचशाच मित्रांचे प्लॉट जरा कूज लागून बरेचसेच गेलेत, पण साहेबांनी जे आम्हाला केरॉनची आळवणी दिली त्यामुळं आमचे मूळ कुजव्या काहीसुद्धा झालेलं नाही.
गेले हा झालेला नाही. ओके, तुम्ही समाधानी आहात, ठीक आहे.
ही समाधानी. त्यामुळं
साहेबांनी जरा पहिल्यांदा जरा भेट भेटच प्रोडक्ट वापरले, त्यामुळे अजून उसाला परत वापरायला थांबवलं होतं.
हा
पहिले हे रिझल्ट बघूया मग ते उसाला वापरूया म्हणून थांबले होते ते.
ठीक आहे, आता उसाला वापरणार का?
हो, वापरणार आहे.
आता वापरणार.
अरे ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकता मंडळी, साहेबांनी भीतभीतच या ह्या क्षेत्राला पण प्रोडक्ट वापरलेली होती, पण त्यांचं शेतामध्ये निमेटोड पण झाला नाही, करपा पण नाही लागला आणि उत्पादनात भरघोस वाढ झालेली आहे. त्यांचं नऊ ते दहा डम्पिंग हळद निघत होते आणि आज आपल्या ह्या ठिकाणी चौदा डम्पिंग हळद निघालेल्या आहे. चार डम्पिंग जर एक्स्ट्रा बघितलं तर एका डम्पिंगमध्ये तीन क्विंटल हळद असते, चार तीन करून बारा, म्हणजे बारा क्विंटल हळद आज आपण या ठिकाणी जास्त झालेले आपण पाहतोय आणि ती पण क्वालिटी नंबर एकच्या हळद.
हो.
आपण आता बिल आल्यानंतर पण आपण चेक करणार आहोत की आपल्याला दर किती लागतो. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ हळदीचा कसा वाटला आम्हाला नक्की आवर्जून सांगा आणि तुमची देखील हळद असेल तर एक बार अवश्य केरन ऑरगॅनिक टेक्नॉलॉजी वापरा. धन्यवाद.